सांगलीतआयोध्याश्रीराम मंदिरप्रथमवर्धापनदिनानिमित्त श्रीरामकथा व नाम संकीर्तन सोहळ्याचे आयोजन मनोहर सारडा. सांगली उच्चतील श्रीराम कथा व नाम संकीर्तन सोहळा समितीतर्फे श्री अयोध्या श्रीराम मंदिर प्रथम वर्धापन दिनानिमित्त नाम संकीर्तन सोहळा व विविध कार्यक्रमाचे आयोजन सांगलीतील कल्पदूत ग्राउंड, नेमिनाथ नगर या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती मनोहर सारडा यांनी यांच्या निवासस्थानी पार पडलेल्या बुधवारी पत्रकार परिषदेमध्ये मनोहर सारडा यांनी बोलताना व्यक्त केली. यावेळी बोलताना मनोहर सारडा म्हणाले, शुक्रवार दिनांक 17 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजता ध्वजारोहण होणार आहे. पूज्य श्री समाधान महाराज शर्मा यांचे श्री रामकथा होणार आहे. 18 जानेवारी सकाळी 8 वाजता श्री राम मंदिरपासून भव्य अशी कळस शोभायात्रा नेमिनाथ नगरपर्यंत काढण्यात येणार आहे. श्री राम कथा ज्ञान यज्ञ यजमान गुलशन कुमार जगदीश मित्र अग्रवाल हे असणार आहे. अध्यक्ष प्रमोद मालू, कार्याध्यक्ष मनोहर सारडा, सचिव लक्ष्मण नवलाई, ओमप्रकाश जवर, राहुल ढोपे पाटील, रावसाहेब पाटील, रमाकांत घोडके, स्वागत मोहन जंगम आदी उपस्थित होते. 17 तारखेच्या ध्वजारोहण कार्यक्रमाला संभाजी भिडे उपस्थित राहणार आहेत. प्रमुख कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, आमदार सुरेश खाडे, आमदार सुधीर घाटगे, आमदार सत्यजित देशमुख, सुमित कदम हे उपस्थित असणार आहेत, अशी माहिती सारडा यांनी दिली. तसेच 20 जानेवारी रोजी श्रीराम जन्मोत्सव, 22 जानेवारी रोजी श्रीराम विवाह सोहळा, 26 जानेवारी रोजी श्रीराम राज्याभिषेक आणि 27 जानेवारी रोजी महादिंडी सांगता समारंभ पार पडणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये मनोहर सारडा यांनी बोलताना व्यक्त केली. यावेळी मोहन जंगम, नितीन शिंदे, लक्ष्मण नवलाई, सुरेश पाटील, प्रमोद लाड, रावसाहेब पाटील आदी उपस्थित होते.
एकच नियम ठेवलेला आहे की आमच्या गुरुने आम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला रामकथा करायची आहे, ती सगळ्यांचीच प्रॉपर्टी आहे. त्यामुळे यामध्ये सगळ्यांनी यावं आणि या कार्यक्रमाला 11 दिवस रोज उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा आणावी. या मंडपचा जो कार्यक्रम आहे त्या मंडपमध्ये देखील आपण विठ्ठल पांडुरंगाची रुक्माईची जी स्थापना करणार आहे ती देखील त्या दिवशीच होणार आहे. पुन्हा राम पंचायत म्हणतो ज्याला राम, लक्ष्मण, जानकी आणि हनुमानजी ह्याची देखील तिथं स्थापना होणार आहे. म्हणजे हा सगळा कार्यक्रम करत असताना भाविकांची आम्हाला आतुरतेनं वाट बघणार आहे. मी त्यांचं स्वागत मनपूर्वक करणार आहे. भाविक हेच आमचं तिथलं एक प्रकारची शान असणार आहे. मी भाविकांना असं विनंती करतो की तुम्ही त्या 10-11 दिवस ह्या आपल्या सांगली नगरीची शोभा वाढवण्याकरता देखील, श्रवण करण्याकरता देखील, भक्ती मार्गात येण्याकरता देखील, वेगवेगळ्या कामामध्ये सहभाग घेण्याकरता देखील सर्व भाविकांनी इथे यावं आणि त्याचा आनंद घ्यावा. रोज रात्री 7:30 ते 9:30 रोज कीर्तन होईल. कीर्तनानंतर महाप्रसाद होईल. असं या एकूण 11 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये 20 तारखेला रामजन्माचा उत्सव आहे, 22 तारखेला रामविवाहाचा उत्सव आहे आणि 26 तारखेला राम राज्याभिषेकचा उत्सव आहे. असे 3 उत्सव या कार्यक्रमामध्ये होणार आहे. आता मुख्य मुद्दा म्हणजे आम्ही गेली 5-6 दिवस झालं आपल्या वेगवेगळ्या आपल्या नेत्यांच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना निमंत्रण देणे केलं. जवळजवळ 2-3दा मी स्वतः गेलेलो आहे, माझ्याबरोबर अनेक जण होते. निमंत्रण दिल्यानंतर त्यांनी एक ॲग्री असं केलेलं आहे की मी शक्यतो 100% यायचा प्रयत्न करणार आहे, म्हणजे ते येणारच आहेत. त्यात सुनीलदादा कदमने देखील पुढाकार घेतलेला आहे. त्यांना निमंत्रण देण्याकरता आपले सुधीरदादा गाडगीळनी घेतलेला आहे, खाडे साहेबांनी देखील घेतलेला आहे. म्हणजे बहुतेक आपल्याला हा एक मुख्यमंत्र्यांचा लाभ मिळणार आहे. त्यांच्याबरोबर एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार ह्यांना देखील आम्ही येण्याकरता निमंत्रण दिलेलं आहे. या एकूण कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री 100% येतील ही गॅरंटी मी तुम्हाला देतो. मुख्यमंत्री येणार, येणार, येणार. लक्षात ठेवा. जय श्रीराम.
जय श्रीराम.
सांगली शहरामध्ये 17 जानेवारी ते 27 जानेवारी श्री रामकथा व नामसंकीर्तन सोहळा आपण इथं अत्यंत जोरात थाटामाटात सुसंपन्न करणार आहोत. या कार्यक्रमाकरता सांगली पंचक्रोशीतले सगळे संत महंत सर्व जाती धर्माचे, त्यात खास करून कुठलीही अशा याच्यामध्ये आपण भेदाभेद न करता सगळ्या लिंगायत असो, गुजराती, मारवाडी, अगरवाल, ओसवाल, जैन, मराठा जे कोणी असतील ते धनगर समाजाचे देखील यातमध्ये आमच्या पत्रिकेत निमंत्रित आहेत भरपूर. तर अशा कुठल्याही जातीबद्दल आपण भेदाभेद केलेला नाही आहे. तर सगळ्या जातीच्या लोकांना आव्हान करून आपण हा कार्यक्रम करतोय. या कार्यक्रमाकरता 17 तारखेला ध्वजारोहणाचा कार्यक्रम अत्यंत मोठा थाटामाटानं होणार. नंतर 18 तारखेला एक शोभायात्रा, कलश यात्रा जी राम मंदिर चौकातनं निघणार, त्या राम मंदिर चौकातून परत मंडपपर्यंत येणार. मंडपमध्ये आल्यानंतर देवस्थापना वगैरे सगळं होणार. नंतर एक दीप प्रज्वलन करून आपल्या या कथेचे मुख्य प्रवचनकार समाधान महाराज शर्मा यांच्या मुखातून आपल्याला श्रवण करायला प्रारंभ होणार. दुपारच्या सत्रात पुन्हा कथा चालू होणार. रोजच्या 3 दिवस या कार्यक्रमामध्ये 20 तारीख, 22 तारीख आणि 26 तारखे या 3 दिवस रामजन्म, रामविवाह, रामराजाभिषेक असे हे 3 मोठ्या थाटामाटात अगदी कार्यक्रम होणार. महिलांनी यामध्ये सगळा मोठा सहभाग घेतलेला आहे. महिलांच्या प्रचंड सहभागामुळे हा कार्यक्रम सुसंपन्न होणार आहे. या कार्यक्रमाकरता अत्यंत आनंदाची गोष्ट म्हणजे अशी आहे की आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी जवळजवळ 2, 3, 4 वेळा आमचा कॉन्टॅक्ट झालेला आहे. पुन्हा आम्ही त्यांच्याकडे जायला लागलं तर जाणार आहे आणि त्यांनी 22 तारखेला 100% आपल्या ह्या कार्यक्रमात उपस्थित राहून या सांगली जिल्ह्याची आणि या कार्यक्रमाची ती शोभा वाढवणार आहेत. त्याच दिवशी ते आपल्याला एक उद्बोधन बी करणार आहेत. आजच्या या खास असलेल्या कार्यक्रमामध्ये महत्त्वाचा अत्यंत भाग म्हणजे आपल्या उस्मानाबाद केज बीडचे जे रघुनंदन महाराज पुजारी आहेत, फार मोठं मठ आहे त्यांचं आणि त्यांची मोठी एक संस्था आहे, शाळा आहे. ते शाळेतील जवळजवळ 250 विद्यार्थी आपल्या इथं निवासी म्हणून येणार आहेत. टाळकरी, वारकरी, विनेकरी जे कोणी असतील या पंचक्रोशीतील जवळजवळ 500-700 लोकांची रोजची उपस्थिती राहणार आहे. संध्याकाळच्या टायमाला जवळजवळ 8 ते 10 हजार लोकांची आपण बसायची व्यवस्था केलेली आहे. दुपारच्या सत्रात देखील तशीच व्यवस्था केलेली आहे. संध्याकाळी 6ला बरोबर रोजच्या रोज रामकथेची आरती होणार. आरती झाल्यानंतर पुन्हा 1 तासाचा गॅप टाकून 7 ते पुन्हा 9, 9:30 हे कीर्तन होणार. आणि कीर्तनाकरता ज्यांची तारीख आपल्याला मिळत नाहीत अशा लोकांना आम्ही 2 वर्षापूर्वीपासून तारीख मागतोय, ती यंदा आम्हाला मिळालेली आहे. खास करून नाव घ्यायला बी हरकत नाही, चैतन्य महाराज देगलूरकर हे या कार्यक्रमाला खास असणार आहेत. अशा एकूण या कार्यक्रमामध्ये सर्व भाविकांना माझं नम्र आव्हान आहे की आपण सर्वजण या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्या. एक ते म्हणतात की नाही, करते हो तुम कन्हैया नाम मेरा हो रहा है. आपण म्हणतोय की जसं काम देवच करायला लागलाय, परंतु तुमच्या आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून ह्या सांगली शहराला हा सगळ्यांना लाभ मिळणार आहे. आपण यामध्ये सर्व भाविकांना पुन्हा एकदा विनंती की आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांना, आपल्या भागातल्या लोकांना, पै पाहुणे, नातेवाईक, मित्रमंडळी जे कोणी असतील त्यांना हा कार्यक्रमाचा माहिती द्या की या कार्यक्रमामध्ये ते 100% ते लोक येतील. आम्ही अत्यंत स्वच्छ, चांगली आणि सुबक व्यवस्था आपण इथं करतोय. नागरिकांना थंडीचे दिवस असल्यामुळे कुणाला काय कंटाळा येणार नाही, मजा येणार, सगळ्यांनी आनंद घ्यावा ही नम्र विनंती.